मोहराळे येथील आदिवासी आश्रमशाळेमध्ये आदिवासी बांधवांसाठी प्रमाणपत्र व दाखल्याकरिता अर्ज स्वीकृती शिबीर हे गुरुवार दिनांक 19 september रोजी दुपारी 2 वाजता पार पडले. एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय yawal, प्रांताधिकारी कार्यालय faijpur आणि तहसील कार्यालय yawal यांच्या संयुक्त विद्यमाने सदर शिबिर आयोजित करण्यात आले होते. प्राप्त अर्जापासून आवश्यक ते दाखले आणि प्रमाणपत्र तयार झाल्यावर पुन्हा ते आदिवासी बांधवांना घरपोच वितरण केले जाणार आहे. एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी अरुण पवार, faijpurचे प्रांताधिकारी बबनराव काकडे, तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या संयुक्त विद्यमाने आदिवासी बहुल भागात मोहराळे येथील आश्रमशाळेमध्ये गुरुवारी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराच्या माध्यमातून मुख्याध्यापक व स्थानिक मंडळ अधिकारी तलाठी यांच्या वतीने आदिवासी समाज बांधवांना आवश्यक प्रमाणपत्र व दाखल्यासंदर्भातील कागदपत्र एकत्रित मागवण्यात आले आणि त्यांच्याकडून अर्ज स्वीकृत करून घेण्यात आले. आता प्राप्त झालेल्या अर्जातून दाखले तयार होतील आणि प्रमाणपत्र तयार होतील. त्यानंतर विशेष शिबिर घेऊन आदिवासी बांधवांना घरपोच दाखले आणि प्रमाणपत्र वितरण करण्याचे नियोजन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. या शिबिराच्या यशस्वीतेकरिता श्री संत ज्ञानेश्वर शिक्षण मंडळ भुसावळ संचलित मोहराळे आश्रमशाळेचे मुख्याध्यापक सह तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे सहाय्यक जावेद तळवी, तलाठी गजानन पाटीलसह आदींनी परिश्रम घेतले. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
महत्वाची गोष्ट आहे. तर यासाठी आपल्याला फक्त काय लागेल की आता आपल्याला जातीचे दाखले, बऱ्याच जणांकडे जातीचे दाखले असतील काढलेले, पण आता ही जी नवीन मुलं आहेत ह्या नवीन मुलांना जातीचे दाखले लागतील की उद्या भविष्यात त्यांना नवीन आश्रमशाळेत कुठे ऍडमिशन घ्यायचंय, जिल्ह्याच्या ठिकाणी जायचंय, नवीन कॉलेजला ऍडमिशन घ्यायचंय, तर यावेळी कास्ट सर्टिफिकेट लागतं प्रत्येकाला. आणि कास्ट सर्टिफिकेट काय आपल्याला आयुष्यात 4 वेळा, 10 वेळा, 15 वेळा काढायची गरज नसते. जात ही आपल्याला एकदाच मिळते.
तर ती जात जर एकदाच मिळते तर त्याचं कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचं प्रमाणपत्र पण आपल्याला एकदाच काढायचंय. आपण जातीचं प्रमाणपत्र एकदाच काढतो. त्याच्यानंतर नॅशनॅलिटी, डोमेसाईल म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र हे सुद्धा आपण एकदाच काढतो. तर हे पुन्हा पुन्हा काढायची गरज पडणार नाही. आणि तहसील कार्यालयात जायचं, काही कागदपत्र राहिलेत म्हणून पुन्हा चार वेळा हेलपाटे इथपासून मारायचे, हे व्हायला नको, ही आमची इच्छा होती. यासाठी आम्ही स्वतः इथे आलो. इथूनच तुमच्याकडून कागदपत्र गोळा करून घेऊन जाणार, आम्ही ऑनलाईन पोर्टलवर टाकणार. तिथे समजा काही त्रुटी असेल तर ह्या शाळेतले जे कॉर्डिनेटर शिक्षक असतील आम्ही त्यांच्याशीही संपर्क साधणार, तुमचे ते सगळे त्रुटी पूर्ण करणार आणि तो दाखला जो मंजूर होईल तो दाखला पण घ्यायला तुम्हाला तिकडे नाही बोलवणार, तो आम्ही इथंच आणून देणार. म्हणजे तुम्हाला कुठेही तहसील कार्यालयात यायची आवश्यकता भासणार नाहीये किंवा कोणतं कागद कमी आहे काय याची पण आवश्यकता भासणार नाही. आता जातीचे दाखले काढताना सगळ्यात महत्वाची अडचण काय येते होती की 1950च्या आधीचा पुरावा. तर 1950च्या आधीचा पुरावा बऱ्याच लोकांकडे नाहीये, पण त्या घरामध्ये रक्तसंबंधांमध्ये जर कुणाकडे कास्ट सर्टिफिकेट आधी काढलेलं असेल जात प्रमाणपत्र, तर ते जात प्रमाणपत्र आम्ही गृहीत धरून आम्ही गृह चौकशी करू. आमचे मंडळ अधिकारी तलाठी ते संबंधित घरी जाऊन गृह चौकशी करून त्याचा अहवाल आम्ही अपलोड करणार आहोत. तो अहवाल जर आम्ही दिला तरीही कास्ट सर्टिफिकेट तयार होणार आहे. म्हणजे ह्या सगळ्या मुलांचं जे भविष्य आहे की उद्या त्यांना, कारण जर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट नाही मिळालं तर आपल्याला ओपन मधून ऍडमिशन घ्यावं लागतं. ओपन मधून ऍडमिशनला मेरिट जास्त लागतं. मेरिटमध्ये जास्त लागलं की आपली मुलं तिथं टिकणार कुठून? तर आपण खरंच मुळात त्या जातीचे आहोत, आपल्याला त्या जातीचा लाभ मिळावा आणि ते लाभ मिळण्यासाठी जे प्रमाणपत्र आपल्याकडे पाहिजे त्या प्रमाणपत्रासाठी कुणाचीही पायपीट होऊ नये यासाठी आम्ही हा सगळा अट्टहास केलाय. तर आता माझी अशी इच्छा होती की जेवढे आता इथे आपण जमा केलेले कागदपत्र आहेत आम्ही ते घेऊन जातो, पण ते आम्ही काम करणारच आहोत. पण या व्यतिरिक्त इथे उपस्थित असलेल्या मुलांचे जे भाऊ असतील किंवा अन्य कोणी आपले त्यांचे मित्र असतील की ज्यांचे या कॅम्प स्वरूपात काम करायचं राहून गेलेलं आहे, तर त्यांनी सुद्धा या आठवडाभरात जर हे कागदपत्र आम्हाला उपलब्ध करून दिले तर आम्ही त्याच कॅम्पमध्ये त्यांचे सुद्धा प्रमाणपत्र वाटप करू. कारण हे पुन्हा पुन्हा होणार नाही. आमची अशी इच्छा आहे की पुढचे 5 वर्ष तरी किमान जातीच्या दाखल्यासाठी किंवा नॅशनॅलिटी, डोमेसाईल या गोष्टींसाठी आपल्या विद्यार्थ्यांना इकडे तिकडे पळायची गरज पडायला नको, आपण ते इथंच उपलब्ध करून देऊ. दुसरी अशी गोष्ट की बरेच कुटुंब असे आहेत की ज्यांचं अजूनही रेशन कार्ड निघालेलं नसेल किंवा काही आपले नवीन मुलं आहेत त्यांची नावं ऍड करायची राहिलेली असतील, तर ह्यासाठी सुद्धा ह्याच कॅम्प स्वरूपामध्ये आम्ही तुम्हाला रेशन कार्ड तयार करून देऊ. त्यानंतर अजून एक लाभ आहे की काही जर मुलं आपले असे असतील की जे अनाथ आहेत, ज्यांना आई वडील नाहीये, तर अशा मुलांना आपण संजय गांधी निराधार योजनेचा आपण लाभ मिळवून देणार आहोत. त्यांना 1500 रुपये महिना लाभ मिळतो. आपण असं तालुक्यातील बऱ्याच मुलांना लाभ उपलब्ध करून दिलेला आहे. पण या योजनेच्या निमित्तातून म्हणजे आम्ही ज्या संकल्पनेतून इथं आलोय, आपलं हे निरंतर चालणारं काम आहे.
कास्ट सर्टिफिकेट काढणं, व्हॅलिडिटीसाठी अर्ज पुढे पाठवणं किंवा उत्पन्नाचे दाखले काढणं, रेशन कार्डमध्ये नाव नोंदवणं, संजय गांधी योजनेची प्रकरणं ही निरंतर चाललेली प्रक्रिया आहे. परंतु पहिल्यांदा फक्त ही पहिलीच वेळ आहे की फक्त ट्रायबल म्हणजे आदिवासी लोकांसाठीच केवळ कॅम्प हे पहिल्यांदा आपण केलेलं आहे. यापूर्वी झालेलं आहे पण हा मर्यादित स्वरूपात झालाय, म्हणजे चला गाडऱ्या जमण्यात गेलं तर तेवढ्या मर्यादेपुरता. पण आता हे असं नाही, हे आपले जे 3 तालुके आहेत yawal, Raver आणि चोपडा याचा एक ग्रुप तयार करून आदरणीय जिल्हाधिकारी साहेब स्वतः याचं मॉनिटरिंग करून आपण किती लोकांना याचा लाभ दिला याचा स्वतः ते आढावा घेत आहेत. मग ते आढावा घेतात त्यामुळे ऑटोमॅटिकली आमच्यावर पण प्रेशर येतं आणि आम्हाला पण काम करण्याची एक वेगळी ऊर्जा मिळते की तुमच्यासाठी आम्हाला हे सगळं करून द्यायचं आहे. तर ह्या योजनेमधून जो लाभ घ्यायचा आहे, ज्याच्यासाठी जे कोणी इच्छुक आहे तर त्यांनी आपले कागदपत्र आमच्याकडे उपलब्ध करून द्यावी. या शाळेतून एखादा शिक्षक कॉर्डिनेट म्हणून आम्हाला एक उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून आम्ही त्यांच्याशी कॉर्डिनेट करून जर कुठल्या कागदपत्रांमध्ये त्रुटी असेल तर ती त्रुटी पूर्तता आम्ही पूर्ण करून प्रमाणपत्र तुम्हाला वाटप करून देऊ. एक तर हा कार्यक्रम प्रमाणपत्र वाटपाचा इथेच होईल किंवा जर तालुक्याचा एखादा मोठा कार्यक्रम अरेंज केला गेला तर तो तिथे होईल, परंतु आम्ही तुमच्यापर्यंत प्रमाणपत्र पाठवून देऊ. या व्यतिरिक्त तुम्हाला समजा काम करताना किंवा हे कागदपत्र जमवताना कोणत्या अडचणी आल्या तर आमचे विनंती राव साहेब तुम्हाला कायम उपलब्ध राहतील, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि या व्यतिरिक्त समजा तहसील कार्यालयात येणाऱ्या अडचणींसंदर्भात एखाद्याचा आणखी हे सगळे शासकीय दाखले वगळता जर काही अडचण असेल तर त्या संदर्भात सुद्धा आम्ही तुम्हाला मदत करण्यासाठी कटिबद्ध आहोत. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.